नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण इथे थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे की Combine पूर्वपरीक्षा आणि Combine पूर्वपरीक्षेमध्ये 70+ मार्क कसे घ्यायचे आहेत, किती प्रॅक्टिकल आहेत या सगळ्या गोष्टी, तर याच्याबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मी असं मानून आपण हा व्हिडिओ घेत आहोत की परीक्षेसाठी लागणारा जो काही बेसिक अभ्यास आहे तर तो तुमचा सगळ्यांचा झालेला आहे, आपण हे असं मानत आहोत, ठीक आहे. आणि मग आपण आता पुढच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. म्हणजे काय म्हणायचंय तर आज इथे आपण आणि ते प्रॅक्टिकली कसं पॉसिबल आहे <clears throat> sorry, so ते आज आपण इथे एका पेपर घेतलेला आहे, त्या पेपरच्या अनुषंगाने आपण सगळं बोलणार आहोत. काहीही आज आपण हवेत बोलणार नाही, बरोबर? कारण 70+ मार्क घ्या, 72+ मार्क घ्या, मी 72+ मार्क घेतले, 70+ मार्क घेतले, हे आपण सगळ्या ऐकतच असतो आपल्या आजूबाजूला. तर त्या सगळ्या गोष्टी किती पॉसिबल आहेत आणि ते कसं होऊ शकतं पॉसिबल, तर याच्याबद्दल प्रॅक्टिकली ते कसं पॉसिबल आहे तर याच्याबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. आता आपण पेपर घेतलेला आहे, आपण सगळ्यांनी हा पेपर दिलेला होता 30 एप्रिल 2023 Combine पूर्वपरीक्षा 2023ची, जी की गट ब आणि गट क ची दोन्ही एकत्र झालेली होती. आता याच्यात बघा, आपल्याजवळ असतात 100 प्रश्न आपल्या समोर असतात. आता या 100 प्रश्नांमध्ये किती प्रश्न असतात जे की आपल्या ओळखीचे असतात, तर आपल्या ओळखीचे असतात 35 ते म्हणूया आपण 40 प्रश्न. चला, आपला चांगला अभ्यास झालेला आहे तर 35 ते 40 प्रश्न आपल्या सगळ्यांच्या ओळखीचे असतात. म्हणजे असं आहे की 40 मार्क्स जे आहेत हे 40 मार्क्स आपल्या सगळ्यांना मिळणार आहेत, बरोबर. हे 40 मार्क्स आपल्याला मिळायलाच पाहिजेत. मी तुम्हाला काउंट करून सुद्धा हा जो पेपर आपण यासाठी घेतलाय की खरोखर अभ्यासाचे मार्क किती आहेत, त्यानंतर आपण जेव्हा काही लॉजिक लावून आपण जेव्हा प्रश्न सॉल्व्ह करतो त्याच्यातले मार्क किती, आणि आपण तुक्के मारले तर त्या तुक्के मारलेल्यांमधून आपल्याला किती मार्क्स मिळू शकतात, कसा प्रश्न तो लॉजिकली अप्रोचने सॉल्व्ह करायचा आहे की जास्तीत जास्त आपला एक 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 मार्क वाढत गेला पाहिजे. तर या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी म्हणून हा आज आपण पेपर सॉल्व्ह करणार आहोत, ठीक आहे. तर बघा याच्यामध्ये इथे समजा या 100 प्रश्नांमधलं तुम्ही असं म्हणाल की नाही, हा 2023चा पेपर होता आणि हा पेपर बऱ्या अंशी म्हणजे थोडा कठीण याच्यातला होता, कारण भरपूर विद्यार्थ्यांना याच्यात फार कमी मार्क्स आलेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सो हा जो पेपर आहे तर या पेपरमध्ये तो प्रश्न कुठलाही प्रश्न म्हणजे असेल या पेपरमधला तर तो कसा टॅकल करायला पाहिजे होता, तर या सगळ्याबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो प्रश्न आहे तर तो आपल्या कंटेंटचा प्रश्न आहे. बॉम्बे मिल हँड असोसिएशन आहे आणि नारायण मेघाजी लोखंडे यांच्यावरती प्रश्न विचारलाय. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सगळ्यांना आलं पाहिजे. याच्यात त्यांनी काय विचारलंय तर नारायण मेघाजी लोखंडे असतील तर याच्यात प्रश्न आल्यानंतर समोर तुम्हाला विचार काय करायचा आहे, तुमच्या बॅकग्राऊंडला काही थिंकिंग असायला पाहिजे आणि मग तुम्ही कुठल्या उत्तराकडे जायला पाहिजे. आणखीन एक, की मागच्या वेळेस असे व्हिडिओज तुम्ही यूट्यूबला सुद्धा बघितलेले असतील. तर जर जेव्हा तुम्हाला दोन प्रश्न असतात, हे दोन प्रश्न किंवा चार प्रश्न किंवा चार ऑप्शन पकडा, या चार ऑप्शनमध्ये जेव्हा आपण कन्फ्यूज होतो आणि कुठलंही एक उत्तर मारायचं असतं तेव्हा 3 आणि 4 मारा, जर आपण कन्फ्यूज असू तर 3 मारा, किंवा 2 आणि 3 मध्ये कन्फ्यूज असू तर 3 मारा, 1 आणि 2 मध्ये कन्फ्यूज असू तर 2 मारा. ह्या अशा भरपूर गोष्टी आपण ऐकलेल्या असतात. पण लॉजिकली जेव्हा आपण खरं ज्यावेळेस प्रॅक्टिकली आपण तो पेपर सॉल्व्ह करायला जातो तेव्हा त्या सगळ्या गोष्टींचा इतका गोंधळ प्रश्नामध्ये होतो की आपण प्रश्न बघत नाही आणि आपण फक्त त्या ऑप्शनकडे बघून आपण कुठलंही ऑप्शन सरळ सरळ टिक करून येतो. त्यामुळे सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असेल तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे प्रश्न. आयोगाने कुठला प्रश्न विचारलेला आहे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मग ऑप्शनकडे जायचं आहे, ना की ऑप्शनकडून प्रश्नाकडे जायचं आहे. आणि ही चूक भरपूर विद्यार्थी करत आहेत आणि त्यामुळे कित्येक विद्यार्थी पूर्व परीक्षा नापास होत आहेत. ठीक आहे, हे तुम्हाला सगळ्यांना जाणवलं पण असेल, तुम्ही सगळ्यांनी ह्या चुका, मी पण आहे त्याच्यात, तर आपण सगळ्यांनी ह्या चुका ऑलरेडी केलेल्या आहेत की प्रश्न बघायचा नाही आणि सरळ सरळ हे उत्तर कोणीतरी सांगितलं म्हणून हे उत्तर मारत जायचं, तर हे अजिबात करायचं नाही. हा अतिशय चुकीचा अप्रोच आहे कुठल्याही प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करण्याचा. ठीक आहे, आता बघा नारायण मेघाजी लोखंडे विचारलेला आहे बॉम्बे मिल हँड असोसिएशन. मग नारायण मेघाजी लोखंडे कुठल्या संस्थेच्या निगडीत येतात तर ते सत्यशोधक समाजाशी निगडीत येतात आणि मग सत्यशोधक समाजाशी निगडीत असलेली लोक जी आहेत ती आपल्याला त्यांचा विचार करायचा आहे आपल्याला. आणखीन एक गोष्ट, जेव्हा आपण असा प्रश्न विचार करतो आपल्या समोर हे बघा चार ऑप्शन आहेत. ठीक आहे, इथं त्यांनी काय विचारलंय आपल्याला तर कुठल्या व्यक्तींचं सहकार्य मिळालेलं आहे. ज्या वेळेस असा तुमच्या समोर आलेला एक पॉझिटिव्ह प्रश्न आहे म्हणजे जास्तीत जास्त लोकांचा तुम्हाला तिथं विचार करायचा आहे. मग ज्यावेळेस तुमच्या समोर पॉझिटिव्ह प्रश्न आलेला आहे, जास्तीत जास्त लोकांचा ज्यावेळेस विचार करायचा आहे आपल्याला, त्यावेळेस सगळ्यात आधी तुम्हाला हे दोन ऑप्शन काय करावे लागेल, एलिमिनेट करावे लागतील. आता एक तर आहे क आणि एक तर आहे ड, म्हणजे 3 आणि 4 असे दोन पर्याय आपल्याकडे जवळ उरतात. आणि शिंदे यांनी जर भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता असा कुठला गव्हर्नर जनरल म्हणतो. तर इथं आपल्याला हा विचार करायचा आहे की आपल्याला माहिती नाही हे कुठल्या गव्हर्नर जनरलने म्हटलेलं आहे, पण आपल्याला इतकं माहिती आहे की 1857च्या उठावाच्या वेळेस गव्हर्नर जनरल कोण होता, तर त्यावेळेस गव्हर्नर जनरल कोण होता, लॉर्ड कॅनिंग होता. आणि त्यामुळे उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक 4 लॉर्ड कॅनिंग. पुढचा प्रश्न अगदी सेम. आणखीन एक, आपण ज्यावेळेस अप्रोच बिल्डिंगने किंवा लॉजिकल थिंकिंगने ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपला एक यूट्यूबवरती व्हिडिओ आहे, त्याला 1.5 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज झालेले आहेत आणि अतिशय बऱ्याच विद्यार्थ्यांना उपयोगी पडलेला असा तो व्हिडिओ आहे.
ही गोष्ट आपण नाकारू शकत नाही की या सगळ्या गोष्टी करायच्या आधी आपला खूप जास्त अभ्यास झालेला पाहिजे, रिव्हिजन आपली खूप जास्त झालेली पाहिजे. पण या सगळ्यासोबतच जर आपला अभ्यास कामाला येत नसेल, जर आपली रिव्हिजन कामाला येत नसेल, तर काही गोष्टी एक्स्ट्राच्या कराव्याच लागतात की जेणेकरून आपण ती प्रिलिम्स पास केली पाहिजे, बाय हुक ऑर क्रुक जसं आपण म्हणतो तसं. तर इथे हा जो व्हिडिओ आहे तर या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ज्या ज्या अप्रोच बिल्डिंगचा, ज्या ज्या लॉजिकचा, ज्या ज्या ट्रिक्सचा पद्धतीने आपण ते प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत तशाच पद्धतीने आपल्याला हा प्रश्नपत्रिका सुद्धा ही सॉल्व्ह करायची आहे. इथे बघा, आता ज्यावेळेस आपण प्रश्न असा जेव्हा सॉल्व्ह करायला जातो तेव्हा आपण जास्तीत जास्त विचार कशाचा करायचा असतो, तो फॅक्ट्स वरती विचार करायचा असतो जास्तीत जास्त. आता इथे बघा, हा प्रश्न अगदी सोपा आहे, कारण पहिल्या चार विधानांपैकी पहिली तीन विधानं जी आहेत ती तीन विधानं आपली पाठ आहेत आणि तो आपल्या अभ्यासाचाच भाग आहे, ते आपलं माहितीच असायला पाहिजे. आणि जर आपल्याला माहिती असेल अ, ब आणि क हे शुअर शॉट करेक्ट आहेत, म्हणजे उत्तर काय चुकीचं असेल, ड चुकीचं असणार आहे, त्यामुळे अ, ब, क हेच त्याचं उत्तर असायला पाहिजे. हा आपला अभ्यासाचा भाग आहे, इथे कुठलाही एक्स्ट्राचं डोकं लावायचं नाही, कारण हा सरळ सरळ आपल्या अभ्यासाचा भाग आहे. प्रार्थना समाज, ओके, जास्त आपण त्याच्यावर घेणार नाही. इथे बघा, आता हा हिंदू महासभा, हिंदू महासभेचे बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत ज्या की या प्रश्नामध्ये विचारलेल्या आहेत. मग आपण इलिमिनेशन करायचं कसं, तर बघा इथे 1915ला हरिद्वारला स्थापन झालेली आहे हिंदू महासभा, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे कुठलं विधान बरोबर आहे असं त्यांनी म्हटलंय. आणखीन एक जो आपण मगाशी विचार केला की ज्या वेळेस तुम्हाला बरोबर म्हटलेलं आहे त्यावेळेस तुम्हाला जास्तीत जास्त गोष्टी घेऊन जायच्या आहेत. आता इथे बघा, पण जरी तुम्हाला जास्तीत जास्त गोष्टी जरी घ्यायच्या असल्या त्यावेळेस जेव्हा तुम्हाला जास्तीत जास्त फॅक्ट्स दिलेले असतात तेव्हा कुठला ना कुठला तरी फॅक्ट जो आहे हा चुकीचाच असायला पाहिजे त्या उत्तरामध्ये. ज्यावेळेस तुम्हाला जनरल स्टेटमेंट दिलेले असतात त्यावेळेस जास्तीत जास्त स्टेटमेंट ह्या बरोबर असतात, केव्हा जेव्हा तुम्हाला जनरल स्टेटमेंट दिलेले असतात तेव्हा. पण जेव्हा आपल्याला फॅक्ट समोर दिलेले आहेत तेव्हा त्यातला कुठला ना कुठला तरी फॅक्ट हा काय केलेला आहे, चेंज करून दिलेला आहे, चुकीचा दिलेला आहे, बदलून दिलेला आहे, होयचं नाही केलेली आहे, नाहीचं होय केलेलं आहे, फारचं कमी, कमीचं जास्त, जास्तचं कमी, हे आपल्याला तिथं अचूकपणे ओळखता आलं पाहिजे. बघा आता तर आपलं बरोबर आहे, हिंदू महासभेचे अध्यक्ष मुंजे होते हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. हेगडेवार असतील, मुंजे असतील, परांजपे असतील. आता इथे बघा, इथे मुंजे आहेत आणि इथे सुद्धा मुंजे आहेत, म्हणजे जर दोन्ही विधानांमध्ये मुंजे आहेत म्हणजे मुंजे असायला पाहिजेत, बरोबर. म्हणजे दोन बरोबर आहे तर तीन सुद्धा बरोबरच असायला पाहिजे. पुढे मग जर हे बरोबर असेल, हे बरोबर असेल, हे पण बरोबर असेल तर मग काय चुकीचं असू शकतं, तर ऑप्शन क्रमांक 4चा जो फॅक्ट आहे हा चुकीचा असू शकतो. कारण 28, 29, 30 डिसेंबर 1938 मध्ये हिंदू महासभेचे भव्य अधिवेशन पुणे येथे पार पडले. मग ते पुण्यालाच झालेलं असू शकतं, मग ते दिल्लीला असू शकतं, ते अलाहाबादला असू शकतं, ते काशीला असू शकतं, बनारसला असू शकतं, कुठेही असू शकतं. त्यामुळे चुकीचा फॅक्ट कुठला बदलून दिलेला असू शकतो, तर हा पुणे. आणि त्यामुळे त्याचं जर ड ड ड ऑप्शन काढला तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आणि तेच त्याचं उत्तर आहे. चला पुढे, अतिशय सोपा प्रश्न. 1857च्या उठावाच्या वेळी इंग्रजांच्या कुठल्या सेनानींनी महत्वपूर्ण भूमिका वगैरे पार पडली? सगळं प्रश्न पाठ आहे, हा आपला अभ्यासाचा भाग आहे. तरी सुद्धा हा असा प्रश्न आपण पाठ केलाय का? नाही. आपण काय पाठ केलाय? आपण जोड्या लावा पाठ केल्यात. पण जोड्या लावा जरी पाठ केलेल्या असल्या तरी 1857च्या उठावामध्ये कुठल्या कुठले महत्वाचे सैनिक म्हणजे सैनिकांच्या विरुद्ध लढणारे कोण होते? झाशीची राणी असेल तिच्या विरुद्ध लढणारा कोण होता? तर ह्यू रोज होता, हे माहिती आहे आपल्याला. म्हटल्यावर ह्यू रोज असायलाच पाहिजे. अट्रम आहे, अट्रम होता. हॅवलॉक आहे, हॅवलॉक होताच, हे आपल्याला माहिती आहे. मग जर हे तीन आपल्याला माहिती आहेत तर मग काय असायला नको? तर काय असायला नको याच्यामध्ये? तर ऑप्शन क्रमांक ड असायला नको. म्हणजे उत्तर काय असायला पाहिजे? अ, ब आणि क, ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, पुढे चला. आता इथे पण सेम सेम कोणत्या भागांमध्ये झाले. आता इथे त्यांनी काय सांगितलंय? कोणत्या भागांमध्ये झाले म्हणजे जास्तीत जास्त भागांमध्ये ते झाले आणि जास्तीत जास्त वाला समूह आपल्याला निवडायचा आहे. मग जर आपल्याला जास्तीत जास्त वाला समूह निवडायचा आहे तर याच्यात हा, हा आणि ह्याच्यात दोन दोनच पर्याय आहेत. मग जास्त पर्याय कुठे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहेत, अ, ब आणि ड. आता त्या इथे चेक करायचंय. हे आपण थोडं फास्ट घेतोय म्हणून आपण हे सगळं इतक्या फास्ट करतोय, पण असं करायचं नाही. इथं आपल्याला सुरुवातीला नगरमध्ये झाले होते का? झालेले होते, माहिती आहे. इंदापूर आहे, सातारा आहे, इथे झाले होते का? झाले होते, माहिती आहे आपल्याला. कर्जत असेल, श्रीगोंदा आहे, हे आपण वाचलेलं आहे, इथे झालेले आहेत उठाव शेतकऱ्यांचे. त्यामुळे कुठे झालेलं नाही? तासगाव, शिराळा, जत, मलकापूर इथे झालेलं नाही. 1, 2 आणि 3 ही नावं आपण वाचलेली आहेत. 1875ला जे दख्खनचे दंगे झाले तिथे आपण वाचलंय हे सगळं, शेतकऱ्यांचे उठाव झालेले आहेत ते. आणि त्यामुळे उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3. आधी प्रश्न मग ऑप्शन, आधी प्रश्न मग ऑप्शन. पुढे बघा, सेम सेनापती बापट. आता इथं आपल्याला काहीच माहिती नाहीये. जेव्हा आपल्याला अजिबात काहीच माहिती नसतं त्यावेळेस आपण कुठल्या उत्तराकडे जात असतो? ऑप्शन क्रमांक 4 कडे जात असतो. पण कधी? जेव्हा आपल्याला काहीही माहीत नाही तेव्हा. सेम 1919 हा प्रश्न आपल्या अभ्यासाचा भाग आहे. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की 1914चा ज्यावेळेस पहिलं जागतिक युद्ध म्हणजे पहिलं जागतिक युद्ध ज्यावेळेस चालू झालं तर ते वर्ल्ड वॉर जेव्हा पहिला चालू झाला तर त्यानंतर जशा जशा जगामध्ये वेगवेगळ्या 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 घटना घडायला लागल्या आणि मग नंतर काय झालं तर 1919चा कायदा जो आहे हा 1919चा कायदा आला, हे माहिती आहे आपल्याला. असंतोष वाढलेला होता का? वाढलेलाच होता, कारण त्यावेळेस टिळकांकडे जास्तीत जास्त आणि जहाल जे आहे ते जहालांकडे 1857च्या नंतर, सॉरी 1857 नाही, जहालांकडे जे आपल्या 1885ची जी काँग्रेस स्थापन झाली तर त्याच्यानंतर गांधीजींच्या आधी 1920च्या आधी सगळं हे कोणाकडे आलेलं होतं गांधीजींच्या वेळेस? तर जहाल गटाकडे आलेलं होतं. आणि त्यामुळे क्रांतिकारकांच्या चळवळी आहेत यांच्यामुळे भारतीयांच्यामध्ये असंतोष वाढलेला होता. काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यात युती झालेली होती. जहाल आणि मवाळ 1916चं लखनौ अधिवेशन तिथं त्यांच्यात युती झालेली होती आणि पहिल्या महायुद्धाने पूर्ण राजकीय परिस्थिती बदललेली होती.
1914 ते 1918 आणि हे 1919ला झालेलं आहे, म्हणजे याच्या आधीची पार्श्वभूमी असू शकते का? तर होय, 100% असू शकते. आणि त्यामुळे काय असायला पाहिजे उत्तर तुमचं? वरील पैकी सर्व बरोबर. पुढचं अभ्यासाचा भाग आहे. अभ्यासाच्या तिथे अजिबात डोकं लावायचं नाही, अभ्यासाचा भाग आहे. धवल क्रांतीला सुरुवात कधी झाली? धवल क्रांतीला सुरुवात 1971ला, माहिती आहे आपल्याला, अभ्यासाचा भाग आहे हा. आता इथं थोडंसं डोकं लावा, बघा हे आपल्याला सगळं माहिती आहे, पण जोड्या लावताना आपलं कुठेतरी चुकू शकतं. आणि त्यामुळे इथे बघा, हरियाणा आहे, हिमाचल प्रदेश आहे, झारखंड आहे आणि बिहार आहे. याच्यात जर तुम्ही विचार केला तर सगळ्यात जास्त घनता जी आहे ही सगळ्यात जास्त घनता कुठे असायला पाहिजे? एकतर घनता कुठे जास्त असते तर एकतर तो भाग छोटा असतो आणि तिथे लोकसंख्या जास्त असते. लोकसंख्येचा अभ्यास तर आपण ऑलरेडी सगळ्यांनी केलेला आहे. त्यानंतर दुसरं, ऑलरेडी जिथे लोकसंख्या जास्त आहे तिथे घनता पण जास्त असायला पाहिजे. हे दोन फॅक्ट असतात जेव्हा आपण घनतेचा विचार करतो तेव्हा. मग जर इथं असा एक्झॅक्ट आपण विचार केला तर मग सगळ्यात जास्त घनता ही कुठे असायला पाहिजे? तर सगळ्यात जास्त घनता ही बिहारला असायला पाहिजे. बिहार आहे, पश्चिम बंगाल आहे, सगळ्यात जास्त घनता आहे. दिल्ली आहे, पॉंडिचेरी आहे, जास्त घनता आहे. सगळ्यात कमी कुठे? अरुणाचल प्रदेशमध्ये 17, सगळ्यात कमी. 100 पेक्षा कमी असलेले घनता असलेले राज्य किती आहेत? 3 आहेत का 2 आहेत? बघा विचार करा. सो सगळ्यात जास्त घनता इथे आली म्हटल्यावर ड ला 4, ड ला 4, 4 आणि 4, त्यामुळे हा पर्याय तुमचा ऑलरेडी इलिमिनेट झाला. त्याच्यानंतर बघा, हरियाणा आहे, हिमाचल प्रदेश आहे आणि झारखंड आहे. याच्यात जेव्हा तुम्ही विचार करता त्यावेळेस हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि झारखंड याच्यात सगळ्यात कमी कुठे असू शकते असा विचार करा. या जर तिघांचा विचार केला तर या तिघांमध्ये सगळ्यात कमी घनता कुठे असू शकते? एकतर तो डोंगराळ प्रदेश असेल किंवा तो बर्फाच्छादित प्रदेश असेल किंवा तो वाळवंटी भाग असेल, घनता काय असेल? सगळ्यात कमी असेल. मग जर असा आपण विचार केला तर हिमाचल प्रदेशला काय लागायला पाहिजे? जोडी 1 लागायला पाहिजे. मग 2 ला 1 लागले, बघा कुठे लागले, इथेच लागले बघा. मग 2 भाग राहिले आपल्याकडे, एक तर राहिला हरियाणा आणि दुसरा राहिला झारखंड. विचार करा इथे हरियाणा आणि झारखंड, तर हरियाणा आणि झारखंड या दोघांचा जर विचार केला तर आपल्याला हे माहितीये की हरियाणा हा लहान आहे, म्हणजे त्याचा प्रदेश जो आहे एरिया म्हणूया, तर एरिया लहान आहे आणि झारखंड त्याचा एरिया मोठा आहे, आणि त्यामुळे हरियाणाची घनता जास्त असेल कशापेक्षा? झारखंडपेक्षा, बरोबर. म्हणजे व्यवस्थित जर आपण डोकं लावलं तर याचं उत्तर सुद्धा आपल्याला काढता येऊ शकतं. ऑप्शन क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. हे तर आपल्या अभ्यासाचा भाग आहे. रोरो वाहतूक सगळ्यांना माहिती आहे, कोकण. कोकण म्हणजे काय? कोकण रेल्वे, हा कोकण रेल्वे, ठीक आहे. हा प्रश्न बघा, नैना देवी आहे, हे काय आहे? तरण तारण आहे, अंबाला आहे, अवंतीपूर आहे, त्रिलोकनाथ आहे, नैना देवी. आता ह्याच्यात लावा, जोड्या लावा तुम्ही आणि सांगा काय असू शकतं. हे जे अवंतीपूर आहे, हे अवंतीपूर कुठे आहे? जम्मू काश्मीरमध्ये आहे. आता दोन याला तर सिंपल कॉमन सेन्स आपण वापरतो की अंबाला आहे आणि तरण तारण आहे, तर अंबाला आणि तरण तारण ह्याला कुठं जोडी लागू शकते?
सांगा. तरण तारण कुठं असू शकतं? पंजाबला असू शकतं, बरोबर, बरोबरच आहे. आणि हरियाणामध्ये काय? अंबाला. हरियाणामध्ये अंबाला आहे, आपल्या सगळ्यांनाही माहिती आहे. आणि त्यामुळे ड ची जोडी कुठे लागायला पाहिजे? 2ला लागायला पाहिजे. ब ची जोडी कुठे? 1ला लागायला पाहिजे. म्हणजे असं कॉमन सेन्सला एक जरी तुम्हाला त्याच्यातला हे शोधता आला त्यावेळेस तरी सुद्धा आपल्याला त्या प्रश्नांच्या उत्तरांपर्यंत सहजपणे जाता येतं. पण त्यासाठी काय असायला पाहिजे? आपलं डोकं शांत असायला पाहिजे. जसं आपण नेहमी म्हणतो, जेव्हा hardest of the hardest, hardest of the hardest असं आपण त्याला म्हणतो, कारण तो अजिबात माहिती नसलेला असा ज्यावेळेस प्रश्न येतो आपल्यासमोर, तर हे काहीच माहिती नाही आहे आपल्याला, तर मग आपण कुठे जातो? ऑप्शन क्रमांक 1 कडे जातो. पण तो ऑप्शन क्रमांक 1 कडे पण कधी जायचं, तर ह्याचं ते आहे आणि कुठे तो लागत नाही, हार्डेस्ट ऑफ the hardest असला तरी पण तो कुठे लागत नाही, तर हे सुद्धा आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर हे पण लक्षात ठेवा. अभ्यासाचा भाग, अभ्यासाचा भाग, अभ्यासाच्या ठिकाणी मात्र कुठेही अजिबात जायचं नाही. आता रायलसीमा पठाराचा भाग आहे, इथं बघा रायलसीमा पठारा जेव्हा आपण विचार करतो, इथं दोन ऑप्शन जे आहे ते लगेच इलिमिनेट होतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कर्नाटक पठार जो आहे, हा कर्नाटक पठार इथं आहे, तर याच्या पश्चिमेला काय आहे? पश्चिमेला अरबी समुद्र आहे, बरोबर. उत्तरेला काय आहे? उत्तरेला काय? महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात आहे का हे रायलसीमा पठार? आहे का? दोन ऑप्शन ऑलरेडी इलिमिनेट झालेले आहेत. आता एक तर दक्षिण आहे किंवा पूर्व आहे. दक्षिण घ्या किंवा पूर्व घ्या, 50-50 मध्ये चान्स घ्यायचा पूर्वेला. अभ्यासाचा भाग, अभ्यास, अभ्यास, अभ्यासाचा भाग आहे. आता इथे, आता ह्या प्रश्नात कसं बरं डोकं लावायचं, तर याची एक वेगळी ट्रिक आहे, तर ते आपण घेऊ नंतर. ठीक आहे. एक 2-3 प्रश्न होते जे मला तुमच्यासाठी घ्यायचे होते की जिथे खरोखरच आपल्याला काहीतरी, हा बघा, हा एक प्रश्न आहे, हा एक चांगला प्रश्न आहे लॉजिक लावायला. म्हणजे ते माहिती नाही ना तिथंच या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करायच्यात, हे ते सगळ्यात आधी महत्वाचं. इथे बघा 2020 मधल्या लॉकडाऊनमध्ये आता त्यांनी प्रश्न काय विचारलाय, तर कृषी उत्पादनांच्या सुलभ वाहतुकीसाठी मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केले. म्हणजे काय करायचंय, तर कृषी उत्पादनांची वाहतूक करायची आपल्याला, म्हणजे एका ठिकाणावरून माल दुसऱ्या ठिकाणी न्यायचा आहे, बरोबर. आता ती एकतर एक्सप्रेस असू शकते किंवा तुमचं रथ असू शकतो. हे कनेक्ट आणि नेटवर्क असू शकतं का? नाही. का नाही बघा, कारण इथं त्यांनी एक्सप्रेस पण दिली आहे आणि रथ पण दिलाय, म्हणजे कनेक्ट आणि नेटवर्क तर तुमचा काही संबंध येत नाही. हे कनेक्ट असेल, हे नेटवर्क असेल, हे कुठे येईल तुमचं, जेव्हा तुम्ही कुठला तरी मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलेला आहे, ॲप लॉन्च केलेला आहे की कृषी मालाची आपल्याला निर्यात करायची आहे वगैरे किंवा विक्री करायची आहे तेव्हा. आता इथे तुम्हाला एक्सप्रेस आहे आणि रथ आहे.
हा, तर आपल्याला सर्रासपणे याचं काय वाटू शकतं? एक्सप्रेस. पण मग ऑड ऑप्शन कुठला आहे? रथ. तर हा रथ शब्द त्यांना तिथं सुचू शकतो का रे? नाही सुचू शकत. पण मग कधी सुचू शकतो? जेव्हा त्यांच्या काढलेल्या प्रश्नाच्या खाली ते उत्तर असेल तेव्हा. म्हणजे ज्यावेळेस त्यांनी तो प्रश्न तिथून काढला, जिथून पण त्यांनी काढला असेल तिथून त्यांना तो शब्द तिथून मिळाला म्हणून त्यांनी तो इथे टाकला. पण कनेक्ट असेल, एक्सप्रेस असेल, नेटवर्क असेल, हे सगळे काय आहेत? हे जनरल शब्द आहेत, हे सगळे जनरल कॉमन शब्द आहेत. मग असे ऑड ऑप्शन कुठले आहेत? तर तो ऑड ऑप्शन म्हणजेच आहे तुमचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, किसान रथ. बरोबर. पुढे चला. असरचा बघा कोण प्रसिद्ध करतं, तर annual status of education report, एज्युकेशनचा report आहे. ॲक्च्युली हे आपल्या सगळ्यांचं पाठ आहे तरी सुद्धा. एकतर नीती आयोग, ऑक्सफॅम आहे, युनिसेफ आहे आणि प्रथम आहे. तर याच्यात नीती आयोग हे तुमचं युनिसेफ असेल, इथे युनो किंवा युनायटेड नेशन्स असू दे किंवा मग तुमचं WHO वगैरे असू दे. WHO कधी असेल? WHO option कधी टाकेल आयोग? जेव्हा काहीतरी हेल्थचा प्रश्न असेल तेव्हा टाकेल, बरोबर. इथे टाकेल का? नाही टाकणार, कारण पहिलंच आपण त्याला एलिमिनेट करू, कारण हा एज्युकेशनचा रिपोर्ट आहे, WHOचा त्याच्याशी काही संबंध येत नाही. युनिसेफ का टाकलंय? कारण युनिसेफ त्याच्याशी संबंधित असलेली संस्था आहे, बरोबर. आता इथं त्यांनी एक आपल्याला ऑड ऑप्शन दिलेला आहे प्रथम. तर ही प्रथम नावाची एक संस्था आहे जी की असर नावाचा जो काही रिपोर्ट आहे तर तो रिपोर्ट ती प्रसिद्ध करत असते, बरोबर. सो असे बरेच सारे जे काही प्रश्न असतात, हा प्रश्न तर अतिशय सोपा आहे. युनिसेफ आहे, IMF आहे, इंग्लिश ऑप्शन बघा, आणि UNSC आहे. तर यांनी इथं काय सांगितलेलं आहे की आण्विक सुरक्षा, आण्विक सुरक्षा म्हणजे अणुऊर्जेशी निगडीत आहे इथं काहीतरी, आणि ज्यावेळेस तुमचं इथे अणुऊर्जेशी निगडीत असायला पाहिजे तेव्हा तुमचं उत्तर हेच असायला पाहिजे, IAEA. कारण ती संस्था आहे जी की अणुऊर्जांशी निगडीत असलेले जे काही काय म्हणतो त्याला आपण, ते करतात ते मीटिंग किंवा जे काही त्यांच्यात अहवाल वगैरे केले जातात, हा डायलॉग्स वगैरे जे केले जातात, संवाद असतात, बैठका असतात वगैरे ते, तर ते या युनिसेफशी निगडीत नाही. हे कशाशी, हा प्रश्न काय सांगतोय तुम्हाला? हा प्रश्न सांगतोय आण्विक सुरक्षा. आण्विक सुरक्षा आणि IMFचा काही संबंध नाही. आण्विक सुरक्षा आणि UNSCच्या बैठकांमध्ये काहीतरी असू शकतं, पण त्या संस्थेचा सरळ सरळ संबंध नाही. युनिसेफ नाहीच. युनिसेफ कशावर जास्त फोकस करते? तर इथं बघा आयोगाने इथलाच युनिसेफ उचलून इथे सरळ सरळ दिलेला आहे, म्हणजे सेम ऑप्शन कॉमन, ज्याला जनरल आपण जे म्हणतो ते. मग अशा याच्यातून ज्यावेळेस तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं, आणखीन एक गोष्ट हे कायम लक्षात ठेवायचं की या सगळ्या याच्यातून नुसतं या सगळ्या गोष्टींवर पास होता येतं का आपल्याला कुठलीही परीक्षा? अजिबात नाही.
हे सगळं करण्यासाठी म्हणजे आतापर्यंत आपण एक 15-20 प्रश्न सॉल्व्ह केले, जे की फार जास्त बारकाईने त्याच्यावर आपण विचार केला, फार जास्त त्याच्यावर काहीतरी डोकं लावलं, काहीतरी आपण तिथे लॉजिक लावलंय, काहीतरी त्या प्रश्नामधून आपण शोधून काढलेलं आहे ज्याच्यातून आपल्याला ते उत्तर सापडलेलं आहे आणि ते अचूक उत्तर आहे. भले मग ते चुकीचं आलं तरी पण चालेल, पण ही गोष्ट अजिबात सोडायची नाही. मग तुमचं उत्तर चुकीचं येवो किंवा बरोबर येवो. पण या सगळ्या गोष्टी कधी येत असतात, तर या सगळ्या गोष्टी येत असतात अभ्यासाच्या आणि खूप जास्त सरावाच्या नंतर. आणि याच सगळ्यासाठी म्हणून आपण घेऊन आलेलो आहोत Dream MPSC Combine ही बॅच, जी की आत्ता आपण 5 ऑक्टोबरपासून म्हणजे घटस्थापना झाली की 2 दिवसानंतर आपण ती आपल्या ॲपवरती लाईव्ह सुरू करत आहोत. जशा पद्धतीने आत्ता हे आपण जे काही प्रश्न सॉल्व्ह केले तशा पद्धतीने आपण 10 प्रश्नपत्रिका ज्या आहेत ह्या कंबाईन गट ब च्या आणि गट क च्या, तर त्या 10 प्रश्नपत्रिका दररोज लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून आपण सॉल्व्ह करणार आहोत. त्यासोबतच आता या बॅचमध्ये काय असेल, तर हेच असंच असणार आहे का नुसतं, तर नाही, बऱ्याच साऱ्या आणखीन वेगवेगळ्या ट्रिक्स असणार आहेत. काही प्रश्नांची उत्तरं 2 प्रश्न 3 प्रश्न हे पेपरमध्ये कसे समान येतात आणि त्यांची उत्तरं कशी समान असू शकतात, मग त्याच्यात जनरल काय असेल आणि मग त्याच्यातलं वेगळं काय असेल किंवा ऑड मॅन ज्याला आपण म्हणतो तो ऑड मॅन काय असू शकतो. तर या सगळ्या गोष्टी दिलेले ऑप्शन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयोगाने विचारलेला प्रश्न, तर या सगळ्या गोष्टींवरती विचार करून अचूक उत्तरापर्यंत आपल्याला कसं जाता येईल आणि त्याच सोबत आपल्याला ही प्रिलिम्स कशी क्रॅक करता येईल, इतकाच फक्त एक आपला हेतू असायला पाहिजे. कारण बऱ्याच एक वर्षाचा कालावधी निघून गेलेला आहे. जवळजवळ गेली परीक्षेचा जर विचार केला तुम्ही तर 30 एप्रिल आणि हा 1.5 वर्षांपेक्षा जास्तीचा कालावधी होऊन गेलेला आहे. कुठलीही परीक्षा आतापर्यंत म्हणजे कंबाईन झालेली नाही आणि इतक्या वेळानंतर जर परीक्षा होणार असेल तर ती परीक्षा मात्र तुम्ही क्रॅक केलीच पाहिजे. ॲट, जसं आपण मगाशी म्हणालो, at any cost, by hook or crook, परीक्षा पास आपली झालीच पाहिजे. आणि यासाठी म्हणून आपण ही बॅच जी आहे तर ती नवीन बॅच आपण घेऊन आलेलो आहोत. संपूर्णपणे ही बॅच कशा पद्धतीने आपल्याला एक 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 मार्क आपल्या या परीक्षेत आलेल्या प्रश्नांच्या माध्यमातून आलेल्या पेपरवर आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे या संपूर्ण गोष्टींचं आपण याच्यात विश्लेषण करणार आहोत. प्रत्येक प्रश्नाला कसा बारकाईने विचार करायचा आणि कुठल्या प्रश्नाला अजिबात विचार करायचा नाही, कारण तो मग आपल्या अभ्यासाचा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टी आपण या बॅचमध्ये डिटेलमध्ये, अगदी डिटेलमध्ये घेणार आहोत. आणि ही बॅच जी आहे तर ती आपल्या ॲपवरती 5 ऑक्टोबर सकाळी 9 वाजता ती ॲपवरती आपल्या सुरू होत आहे. त्याच्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे.
त्यासोबतच आणखीन एक याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय काय असेल तर आपण जसं मगाशी म्हणालो PYQ base, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सो त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये ॲपबद्दल आणि बॅचबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. सो नक्कीच ही बॅच जॉईन करायची आहे. जर तुमचे मार्क 10 मार्क, 15 मार्क, 20 मार्क ही फार मोठी गोष्ट असते, म्हणजे फार मोठी गोष्ट असते. जे अर्ध्या मार्काने नापास झाले त्यांना तर ही गोष्ट फार चांगली माहिती आहे. त्यामुळे ही परीक्षा कुठल्याही परिस्थितीत मला पासच करायची असेल तर ही बॅच तुम्ही नक्की जॉईन केली पाहिजे. तुम्हाला त्याचा 200% फायदा होणार आहे. आणखीन एक, यासोबतच आपल्या ॲपवरती एक व्हिडिओ आहे की माझे मार्क्स जे आहेत तर ते मी 42 वरून 60 कसे केले, तर त्याच्याबद्दल तो त्याला 1.5 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज त्या व्हिडिओला झालेले आहेत. तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. आणखीन एक की या बॅचमध्ये आता जो आपला समाज कल्याणचा पेपर झालेला आहे तर तो समाज कल्याणचा पेपर सुद्धा आपण इन्क्लूड केलेला आहे, कारण तो आत्ता रिसेंट म्हणजे आयोगाकडून आपल्याला त्यांनी दिलेला अप्रोच तो त्या पेपरमधून आपल्याला फार चांगल्या पद्धतीने कळेल. सो तो पेपर सुद्धा आपण त्याच्यात इन्क्लूड केलेला आहे. 10 पेपर असणार आहे, त्याच्यामध्ये अनलिमिटेड व्ह्यूज आहेत. तुम्हाला 5 महिन्यांची व्हॅलिडिटी आहे. पूर्वपरीक्षा झाल्याशिवाय मात्र बॅच ती संपणार नाही. त्याची फीज आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की या बॅचच्या मागे म्हणजे ही करण्याच्या आधी तुमचा आयोगाच्या प्रश्नपत्रिका, आयोगांच्या PYQचं अनालिसिस जे आहे हे तुमचं झालंच पाहिजे आणि तुम्ही केलेलंच असलं पाहिजे. यासाठी म्हणून आपली जी कंबाईनची ज्याच्यामध्ये आपण जवळजवळ 17-18 पेपर घेतलेले आहेत, गट ब, गट क, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा यांचं डिटेलमध्ये अनालिसिस आपण त्याच्यात घेतलेलं आहे. तर ती बॅच जी आहे ती बॅच तुम्हाला या बॅचसोबत मोफत त्याच्यासोबत ती मिळणार आहे. कारण फक्त या गोष्टी न करता तिथे तुम्हाला तो अभ्यास सुद्धा तुमचा झालाच पाहिजे. त्यामुळे हे तर तुम्हाला करायचंच आहे, कुठल्याही परिस्थितीत हे तर तुमचं झालंच पाहिजे, पण सोबतच तुमचा तो सगळा भाग अगदी क्लिअरच असला पाहिजे. प्रत्येक प्रश्न सॉल्व करताना, प्रत्येक प्रश्न घेताना, त्याचा अनालिसिस घेताना प्रत्येक गोष्ट मी त्या ठिकाणी सुद्धा सांगितलेली आहे की त्या प्रश्नाकडे तुम्हाला पाहायचं कसं आहे. आणि हे सगळ्या ज्या ह्या काही गोष्टी आपण ज्या आता ह्या नवीन बॅचमध्ये घेणार आहोत ह्या सगळ्या गोष्टी सरावानेच प्राप्त होत असतात आणि त्यासाठी म्हणून ही जी बॅच आहे आपली PYQ अनालिसिसची ती याच्यासोबतच तुम्हाला मोफत त्याच्यासोबत ती मिळणार आहे. ठीक आहे, सो थांबूया इथे आपण. आणि पुढे जे काही आपण दररोज लेक्चर्स आपण आता आपल्या टेलिग्रामवरती, सॉरी टेलिग्राम नाही, यूट्यूबवरती जे काही अपलोड करणार आहोत तर ते नक्की पहा, तुम्हाला त्याच्यातून नक्की फायदा होणार आहे. इंग्लिशच्या बॅचेस आहेत, मराठीच्या बॅचेस आहेत, PYQ अनालिसिसची बॅच आहे, राज्यसेवा महाडिव्हिजनची बॅच आहे, ती अतिशय महत्त्वाची राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी असलेली बॅच आहे. आणखीन एक की ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला फक्त कंबाईनलाच उपयोगी येणार आहेत का, तर नाही, राज्यसेवेला सुद्धा या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. ठीक आहे, सो थांबूया इथे आपण. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या की जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दलची सगळी माहिती जी आहे तर ती सगळी माहिती मिळेल. ओके, थांबूया इथे आपण.